दंडवत प्रणाम. आजचा विषय थोडासा वेगळा विषय आहे. दशक्रिया आणि पात्र या संदर्भातला विषय आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुर्तास जो काही एक चर्चा मंथन झालं, त्या चर्चा मंथनामध्ये ज्यांनी अनुसरण घेतलेलं आहे त्याची पात्र घालावीत की नाही घालावीत असा एक विषय त्याच्यामध्ये चर्चेला गेला. आणि लिळेंची आणि वचनांची प्रमाणं जर का आपण बघितली तर ज्यांनी सर्व संघाचा परित्याग केलेला आहे, जे स्वामींच्या वचनाला जे अनुसरलेले आहेत, त्यांनी देह क्षेपलेला आहे आपला ईश्वराच्या त्या विधी आचरणामध्ये, अनुपालनामध्ये, अशा व्यक्तीच्या संदर्भामध्ये जर का विचार केला तर त्यांना जे काही त्यांच्या देवदर्शनानंतर ज्यांना आपण ज्यांच्या मृत्यूला आपण मृत्यू म्हणत नाही, निधन म्हणत नाही, ते सरले असंही म्हणत नाही, त्यांच्या सरल्यानंतर त्यांना ते देवदर्शनाला गेले किंवा त्यांना देवाज्ञा झाली अशा प्रकारचा उल्लेख आपण करत असतो. म्हणजे अनुसरल्याचे जिने मरणे ते ईश्वराच्या अधीन. म्हणजे अनुसरल्याने किती जगावं, किती काळपर्यंत आपलं अनुसरण आयुष्य त्यांनी जगलं पाहिजे हे ईश्वराच्या अधीन असतं. आणि कधी त्याला आपल्याकडे बोलवून घ्यायचं आहे ते सुद्धा ईश्वराच्याच अधीन असतं, ईश्वराच्या कडेने ते असतं. म्हणून ईश अनुसरल्याचे जिने म्हणे ईश्वराच्या अधीन असं म्हटलं जातं. तर मग असं जे आयुष्य जगत आहेत त्यांना त्यांची जेव्हा पात्र घातल्या जातात, आता मुळात म्हणजे अनेक वासनिक लोकांनी सुद्धा मला विचारलं की म्हणजे जर का पात्र एखाद्याचं घातलं गेलं अनुसरल्या व्यक्तीचं तर त्याला सुखफळच मिळतं, मग काय हरकत आहे त्यांच्याविषयी पात्र घातलं घातलं जर तर. तर हे किती मोठं अज्ञान महानुभाव पंथामध्ये आहे की मोठमोठे अधिकरणं जेव्हा सरतात त्यावेळी त्यांच्या निमित्त पात्र घातले जातात. म्हणजे मला हे खूपच हा प्रश्न जो आहे हा वरवर जरी आपल्याला काही दिसत नसलं पण वास्तविक हा प्रश्न खूप गंभीर आहे. ज्यांनी देवाला आपलं अनुसरण जे अनुसरलेले आहेत, अनुसरण समर्पित केलेलं आहे, ज्यांनी देह क्षेपलेला आहे, अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये जर का उद्धरणाची वचनं जर का आपण पाहिली तर त्या उद्धरणाच्या वचनामध्ये अनुसरल्याचा एक वेगळा वचनांचा सारोळा येतो, ज्याच्यामध्ये सांगितलं की अनुसरल्यासी दैवत्व त्रियंचत्व होणे नाही, म्हणजे नरक फळाला तथा देवता फळाला जाणे नाही, कर्मस्वभाव भोग नाही, दैवस्वभाव ईश्वराच्या कडेने त्यांना तो जे काही प्रारब्ध भोगे क्षयो आहे ते ईश्वराच्या कडेनेच आहे. म्हणजे आपण जर का पाहिलं तर अनुसरल्याला तिकडे नरकाकडे जाणे नाही. दुसरं लिळेचं प्रमाण आपण बघूया. महादाईसांना जेव्हा निरय निरूपण केलेलं आहे आमच्या स्वामींनी, त्या लिळेमध्ये महादाईसांना स्वामींनी संपूर्ण नरकांची माहिती दिलेली आहे. त्याचं त्या ठिकाणी त्या नरकांच्या संदर्भातला उल्लेख स्वामींनी त्या ठिकाणी केला. यावर महादाईसा म्हणाल्या की देवा, आम्हाला हे नरक नाही झाले पाहिजेत. तेव्हा स्वामींनी सांगितले, बाई येथीचे होईजे तै चुकेते. म्हणजे तुम्ही जर का देवाला आम्हाला शरण आलात, आम्ही सांगितलेलं जर का तुम्ही यथायोग्य केलं तर तुम्हाला या नरकाला जाण्याची काहीच आवश्यकता नाही, तर तुमचे सर्व नरक चुकणार आहेत. मग जर का ईश्वराने एवढं मोठं आम्हाला जे काही आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन आमच्या अनुसरणाशी अनुसरणाशी संबंधित आहे, जर का अनुसरण झालेलं असेल तर मग कुठल्याच प्रकारच्या नरकाला किंवा देवता फळाला सुखफळाला जायचं नाही. आम्हाला ईश्वराच्या आनंदाकडे जायचं. आमचा प्रवास ईश्वराच्या आनंदाकडे जायचा प्रवास आहे, कुठल्याही सुखफळाकडे देवता फळाकडे जाण्याचा प्रवास नाही आहे. आता राहिला प्रश्न की जर का त्यांच्याविषयी जर का ते आपण दशक्रिया पात्र घातले आणि सुखफळ जर का होत आहे, आता सुखफळ म्हणजे नेमकं काय होतं आहे, कुठे जावं लागतंय सुखफळ म्हणजे? एका समजा भोजनाने प्रतिदेहाच्या त्या भांड्याचा नाश होऊन जातो, प्रतिदेहाचं दुःख प्रतिबंधित झालं, परंतु इतर भोजनाने जेव्हा ते काय होतं, सुखफळ होतं असं म्हटलं जातं, निर्णयामध्ये सांगितलं आहे. सुखफळ म्हणजे काय, तर देवता फळामध्ये जावं लागतं. आता सांगा बरं की आपण एखाद्या व्यक्तीला अन्य देवतेच्या मंदिराचा पत्ताही सांगत नाही, त्यांना तिथे जायला निमित्त आपण ठरत नाही, मात्र त्या फळाला पाठवायला मात्र आपण निमित्त ठरतो आहोत. तुम्हाला इतरांचे कोणाचे पात्र घालायचे असेल तर तुमचा प्रश्न आहे वैयक्तिक. माझा विषय आजचा एवढाच आहे की अनुसरल्याची पात्र घालायची की नाही घालायची. तर अनुसरल्याची पात्र घालण्याची काही आवश्यकता नाही. महादाईचा निरय निरूपण या वचनाचं लिळेचं प्रमाण आपण बघितलं, ज्यामध्ये अनुसरल्याला या नरकाचा काही संबंधच येत नाही, प्रतिदेहादी कुठलेच नरक त्यांना होत नाही, हे आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. आणि प्रारब्ध भोगे क्षयो जरी म्हटलेलं आहे तरी ते कर्मस्वभाव भोग नाही, तो दैवस्वभाव भोगे परमेश्वर त्या संदर्भामध्ये बघून घेतील काय करायचं. आणि सोबतच आपल्याला हे पण लक्षात आलं पाहिजे की त्यांनी जर का देह क्षेपलेला आहे, स्मरण केलेलं आहे, तर मग अशा व्यक्ती ह्या आपोआपच त्यांच्या कार्य आचरणाने ईश्वरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. एवढंच काय, तर त्यांच्या या त्यागामुळे परमेश्वरसुद्धा अंतसमयी त्यांच्यापर्यंत परमेश्वर पोहोचतात. आणि मग त्यांना घ्यायला जसे इतरांना कोणी यमदूत वगैरे येतात घ्यायला असं जे काही म्हटलं जातं, परंतु अनुसरण ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना घ्यायला स्वतः परमेश्वर येतात. यथा नाथोबाविषयी स्वामी नाथो नाथोबांचं जे देहसमर्पण झालेलं आहे त्या संदर्भामध्ये भट्टोबासांनी म्हटले की नाथोचे जेथ देह गेले तिथे माझा अंथरूण घाला, कारण की नाथोबासांना घ्यायला स्वतः प्रत्यक्ष स्वामी त्या ठिकाणी आलेले होते. म्हणून तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या की जे कोणी अधिकरणं आहेत ज्यांनी आपला देह क्षेपलेला आहे अशांची पात्र काही घालण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी उगाचच अज्ञानपूर्वक क्रिया करण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही सर्वजण सर्वप्रथम आधी या नरकांची माहिती घ्या, प्रतदेहाची माहिती घ्या, कुणाला हे प्रतदेह होतं कुणाला नाही होत ह्याचीसुद्धा माहिती घ्या. अनुसरल्याची विशेषता वेगळी काय, आपण इतरांची पात्र घालतो तशीच अनुसरलेल्या किंवा अधिकरणांची पात्र आपण घालत असो तर दोघांमध्ये फरक काय केला आणि त्यांनी जो देह क्षेपला आपला त्याचा फायदा काय झाला त्यांना. जर का त्यांना अशाच प्रकारे तेही नरकाला जाणार आहेत म्हणजे त्यांची आपण पात्र घालतो म्हणजे आपण काय निश्चित केलं की ते नरकाला गेले कुठल्या प्रतदेहाच्या, आणि त्यांची पात्र घालून आम्ही त्यांना त्या प्रतदेहाच्या नरकापासून आम्ही सोडवणार आहोत असा मनामध्ये जो आपण समज केला, मग त्यांचा देह क्षेपून किंवा ते स्मरण करून उपयोग काय झाला? ते नरकालाच जाणार आहेत आणि त्यांना नरकापासून आपण सोडवणार आहोत पात्र घालून. ही कल्पनाच कितीतरी हास्यास्पद मला अशी वाटते किंवा बालिशपणाची वाटते, अज्ञानपणाची वाटते. आणि म्हणून महानुभाव पंथातल्या वासनिक वर्गाने खूप तर खूप लक्षात घ्या की तुम्ही ज्ञान श्रवण करा, ब्रह्मविद्येचं श्रवण करा, वचनांचं पाठांतर करा, वचनांचे अर्थ लक्षात घ्या, त्यातलं आचरण लक्षात घ्या. उगाचच काहीतरी आपलं वाचत बसायचं, ऐकत बसायचं आणि त्यामागे पळत राहायचं. नुसतं कोणी काहीतरी सांगितलं की त्यामागे सगळे पळत राहतात. ज्ञानानुसार थोडंसं आपलं आचरण असलं पाहिजे. तुम्ही जर का सक्षम आणि चांगले झालात तर पुढे आपला पंथ जो आहे तो तुमच्याच माध्यमातनं हा पुढे प्रगत होणार आहे अजून. म्हणून वासनिक वर्गाने जास्तीत जास्त अध्ययन केलं पाहिजे. उपयुक्त असं जे काही अध्ययन आहे ब्रह्मविद्येचं ते जास्तीत जास्त श्रवण आणि त्याचं चिंतन आणि त्याचं निधिध्यासन जे आहे ते आपण केलं पाहिजे. आजचा विषय जो आहे तो तुम्हाला कळला असेल प्रतिद्या संदर्भातला आणि प्रात पात्र घालण्याच्या संदर्भातला, अशी मी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम.